नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
पोलिसांची कारवाई. गुन्ह्याची माहिती वरील यातील फिर्यादी यांचे हासनी आश्रम रोड शारदा नेटजवळ परफेक्ट कंट्रोल सिस्टीम या फॅक्टरीचे दरवाजाचे कुलूप तोडून आत प्रवेश करून 1.5 mm, 2.5 mm, 7 x 20, 1 mm, 2376 2 core copper वायराचे bundle असा एकूण 2,06,130 रुपयांचा माल चोरून नेला आहे. हा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. गुन्हा दाखल झाल्यानंतर 4 तासात विश्रामबाग गुन्हे प्रकटीकरण शाखेचे अधिकारी आणि अंमलदार यांनी घटनास्थळी CCTV फुटेजची पाहणी करून त्या ठिकाणाचे गुन्ह्याचे गांभीर्य लक्षात घेऊन आरोपी यांचा बारकाईनं माहिती घेतली. त्यानंतर कौशल्यपूर्वक तपास करून आरोपींचा शोध घेत आरोपी त्यांना ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्यांनी हा गुन्हा केल्याचं कबूल केले. सदर गुन्ह्याचे कामी अटक करून त्यांची पोलीस कस्टडी रिमांड घेऊन त्यांना विश्वासात घेऊन चौकशी केली असता त्यांनी चोरीचा माल निखिल माडिक याच्या पत्र्याच्या शेडमध्ये ठेवला असल्याचं सांगितलं आहे. गुन्ह्यात वापरलेल्या 2 मोटारसायकली असा एकूण 1,26,130 रुपयांचा माल जप्त करून गंभीर स्वरूपाचा गुन्हा तात्काळ उघडकीस आणला आहे. सदर कामगिरीकरिता पोलीस निरीक्षक सुधीर भालेराव, सहाय्यक पोलीस निरीक्षक वेतन माने, कारवेकर, दिनेश माने, संदीप साळुंखे, अमर मोहिते, बिरोबा नरळे, मोहम्मद मुलानी, योगेश पाटील, आर्यन देशिंगकर, प्रशांत माळी, सचिन घोदे, सुनील शिंदे यांचा सहभाग आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास अमर मोहिते हे करत आहेत.